नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील गुजगोष्टी या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, कैलासवासी दुर्गा भागवतांनी लिहिलेली ही एक सर्वोत्तम पोस्ट. चला तर मग बघूयात आज कृष्णा. तुला कसलं संबोधन लावायचं? तू आकाशासारखा वाटतोस मला. आकाश कसं सतत माथ्यावर असतं, आपण जिथे जाऊ तिथे सोबत करतं, पण त्याचा निळा रंग बोटावर नाही घेता येत. खरं म्हणजे तुझं नाव घेतल्यावर तू मानवी रूपात डोळ्यासमोर येतच नाहीस. आधी येते ती आकाशाची गडद निळाई आणि मग त्या मागोमाग लहरत येतं एक मोरपीस, तुझं मोरपीस. तुझ्या इतका मानवी जीवनात मिसळलेला कुठलाच देव नाही बघ. प्रत्येक नातं तू समरसून जगलास आणि वेळ येताच ते नातं त्यागून मोकळाही झालास. कधी परत वळून बघितलंस का रे मागे? तुझ्या मागे त्या माणसांचं काय झालं असेल तुझ्याशिवाय? तुझं सगळंच अतर्क्य. तू प्रचलित नियम मोडलेस. जन्म घेतलास वसुदेव देवकीच्या मथुरेत, पण वाढलास नंद यशोदेकडे गोकुळात. दही दुधाच्या चोऱ्या केल्यास, भलत्या वयात गोपिकांची छेड काढलीस. सुदामा, अर्जुन, उद्धव यांचा मित्र तू होतासच, पण द्रौपदीचा सुद्धा सखा झालास. हे सुंदर नातं तू भारतीय स्त्रीला दिलंस. बाईचा मित्र ही संकल्पनाच नव्हती तुझ्या आधी आपल्याकडे. तो स्त्रीचा पिता, पती किंवा पुत्र असावा अशी आपली समाजरीत. विवाहित राधेचा प्रियकर झालास. अगदी प्रेमाचं प्रतीक म्हणून नाव घेताना राधेचं नाव तुझ्या आधी येतं. पुढे अष्टनायिकांचा पती झालास, तरी जरासंधाच्या तावडीतून सोडवलेल्या 16 सहस्त्र स्त्रियांना अभय दिलंस. तुझ्यानंतरही अनेक वर्षांनी सूरदासांनी तुझं बालपण त्यांच्या पदातून मांडलं. मीरेनं तुला नटनागर गिरिधारी म्हणत साथ घातली. एक सांग, तू अनेक नाती निभावलीस, पण जीव जडवलास तो फक्त राधेवर. खरं आहे ना अगदी? गोकुळ सोडल्यावर परत तू बासरी वाजवल्याचे उल्लेख कुठेच आढळत नाहीत. गीतेत यदा यदा ही धर्मस्य म्हणत तू परत येण्याचं वचन दिलं आहेस, पण आता युद्धासाठी नको रे येऊस. आम्ही माणसं म्हणजे एक सुट्ट सुट्ट बेट झालोय.
यावर नात्यांचे पूल बांधायला ये. आणि हो, येताना रुक्मिणीला नाही आणलंस तरी चालेल, पण राधिकेला सोबत घेऊन ये, म्हणजे <laughs> तुझी बासरी ऐकायला मिळेल. पुन्हा एकदा बासरीत सूर भरायला ये. जय श्रीकृष्ण.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका गुजगोष्टीसह. तोपर्यंत हरिओम. सर्वम कृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.